हो, आपण बरोबर चांगलं झालं आता मिळाले पुन्हा.
यानंतर माननीय श्री गजेंद्र भाऊ लोखंडे, अत्यंत धडाडीचे असे पत्र पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्वीपासूनचेच या ठिकाणी ते कार्यकर्ते आहेत.
गजेंद्र लोखंडे, गजेंद्र.
परंतु दोन राष्ट्रवादी झाल्यामुळं तिकडच्या राष्ट्रवादीतून आज या ठिकाणी घड्याळाच्या राष्ट्रवादीमध्ये अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी पालक संतांचे ते नेतृत्व
लोखंडे गजाननराव.
इकडे इकडे पहा, इकडे इकडे पहा.
करतात. दैनिक तालुका प्रतिनिधी मराठा.
तुम्ही तिकडे जा.
माजी आमदार शिवाजीराव थोपटे साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस रवींद्र तात्या तौर, शकुंतलाताई कदम, आमचे कार्याध्यक्ष घाटगे साहेब, मंगलाताई पाटील ओवळे साहेब, चित्तेकर साहेब, बाळासाहेब पाटील, शीतलताई बारोटे, हेमंते साहेब, अनुराधाजी मेहता, संतोषजी ठेंगडे आणि समोर उपस्थित असलेले सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते मित्र, मला अण्णाच्या सूचनेनुसार प्रास्ताविक करायचं आदेश आले. सर्वप्रथम मी आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये शंकररावजी बोराडे आणि त्यांचे सहकारी, त्यानंतर महिलेचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश झाला, त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि साहेब, काय झालंय, आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची रचना करत असताना सगळ्या ठिकाणी अनेक हरकती आल्या, परंतु आमचे मनापूरचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच हे सगळे विभागीय पातळीवर कमिशनर साहेबांना भेटले आणि आपलं म्हणणं मांडलं. आणि योगायोग असा झाला की पूर्ण जिल्ह्यामध्ये तेवढेच एक गाव सोयगाव सर्कलमध्ये घेतल्या गेले, पूर्ण जिल्हा, बाकी कुठलंही घेतलं गेलं नाही. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की या ठिकाणी माजी सरपंच, उपसरपंच आणि तंटामुक्त अध्यक्ष माधवराव पाटील यांनी समोर येऊन अण्णाचा सत्कार स्वीकारला पाहिजे, कारण तुमच्या कामाला यश आलेले. रमेश पाटील उपसरपंच या, विठ्ठल पाटील माजी सरपंच या, माधवराव पाटील या पटकन, कारण यांच्या कार्याला यश आलं आपल्याला. या.
हे माजी सरपंच अण्णा, हे माजी सरपंच विठ्ठल हे तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंच पण आहे आणि ते उपसरपंच आहे सध्या
एक एक एक.
नाही आहे बघा.
पलीकडचे.
जसं हे यश आणलं तसं पुढचं यश लगेच येणार आहे जिल्हा परिषद.
त्यानंतर आपले सिल्लोडचे आमदार तथा माजी मंत्री सत्तार शेख यांचे भाषे सलीमभाई तुम्ही पुढे या. यांचा प्रवेश अण्णा म्हणजे प्रवेश झाला, पण अण्णा याचा पुन्हा सत्कार करतात. हे सत्तार शेखचे भाषे शहरात. खूप खूप अभिनंदन. हे अंकुशराव सलीम.
दादा माईक बंद.
तर.
आवाज आता एवढा मोकळा आवाज आहे.
आणि समोर उपस्थित असलेले सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते, मित्र, मला आपल्या सूचनेनुसार प्रस्तुत करायचं आदेश आले. सर्वप्रथम मी आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये शंकररावजी कुटाडे आणि त्यांचे सहकारी, त्यानंतर माहिती बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश झाला, त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
दादा, व्यवस्थित बोला, ते आवाज.
आणि साहेब, काय झालंय, आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची रचना करत असताना सगळ्या ठिकाणी अनेक हरकती आल्या, परंतु आमचे मनापूरचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच हे सगळे विभागीय पातळीवर कमिशनर साहेबांना भेटले आणि आपलं म्हणणं मांडलं. आणि योगायोग असा झाला की पूर्ण जिल्ह्यामध्ये तेवढेच एक गाव सोयगाव सर्कलमध्ये घेतल्या गेले, पूर्ण जिल्हा, बाकी कुठलंही घेतलं गेलं नाही. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की या ठिकाणी माजी सरपंच, उपसरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष माधवराव पाटील यांनी समोर येऊन अण्णाचा सत्कार स्वीकारला पाहिजे, कारण तुमच्या कामाला यश आलेले. रमेश पाटील उपसरपंच या, विठ्ठल पाटील माजी सरपंच या, माधवराव पाटील या पटकन, आणि यांच्या कार्याला यश आलं आपलं.
तो सच बोलते हैं, चाहे आग लग जाए दरबार में.
फिर से, फिर से, फिर से, वन्स मोर.
हम वो सियासत नहीं करते, सियासत नहीं करते जहां डर हो जुबा पर. हम तो सच बोलते हैं, चाहे आग लग जाए दरबार में.